अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनाबाबत आली आहे आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे आता अंगणवाडी सेविकांच्या मानधनाचा मार्ग मोकळा, तर अंगणवाडी सेविकांना मिळणार दोन लाभ एकत्र. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे डिसेंबर महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. राज्य सरकारने मानधन व प्रोत्साहन भत्त्यापोटी एकशे अठ्ठ्या एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट सात दोन कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठी दोन हजार एकशे नऊ पॉईंट सात दोन कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. यापूर्वी एक हजार चारशे सत्त्याऐंशी पॉईंट तीन आठ कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.